गडहिंग्लज शहराच्या सुधारित पाणी पुरवठा योजनेसाठी केंद्र सरकारकडून 46.66 कोटी रुपयाचा निधी देऊन हर घर जल योजना राबवण्यात आली आहे. मात्र ठेकेदारानं केलेल्या दुर्लक्षामुळे गडहिंग्लजकर त्रस्त झालेत. नगरपालिका प्रशासकांनी सुस्त ठेकेदारावर कारवाई करून लवकरात लवकर ही पाणी पुरवठा योजना सुरू करावी अशी मागणी भाजपनं केली आहे. मागणीचं निवेदन मुख्याधिकारी आणि प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलंय. गडहिंग्लज शहराच्या सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेसाठी केंद्र सरकारकडून निधी देण्यात आला. मात्र पाणी पुरवठा योजनेच्या अंमलबजावणीत अनेक समस्या निर्माण होत आहेत. त्यातून बराचसा कालावधी गेला असून टेंडर मंजूर झाल्यापासून आजपर्यंत काम सुरू झालेलं नाही. पाणी पुरवठा योजनेच्या ठेकेदारानं कामाकडे दुर्लक्ष केल्यानं ही योजना रखडली आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासकांनी गांभीर्यानं लक्ष देऊन संबंधित ठेकेदाराला हे काम लवकरात लवकर सुरू करण्यासाठी सूचना द्याव्यात अशा मागणीचं निवेदन भाजपच्या वतीनं मुख्याधिकारी संजय गायकवाड आणि प्रांताधिकारी बाबासाहेब माने यांना देण्यात आलं. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष प्रीतम कापसे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र तारे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.